कधीकधी कमी भूक असते किंवा मग स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, अशावेळी मऊसूत गरमागरम भात आणि त्यासोबत जर टोमॅटोचं सार असेल तर त्याची मज्जाच काही वेगळी असते. आज आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने टोमॅटोचं सार कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने टोमॅटोचं सार कसं बनवायचं ते पाहणार आहोत. इथे मी ज्या पद्धतीने टोमॅटोचं सार बनवते ते दाखवणार आहे. तुम्ही यापेक्षा वेगळ्या पद्धतीने बनवत असाल किंवा काही वेगळं साहित्य वापरत असाल तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी इथे मी मीडियम आकाराचे पिकलेले 5 टोमॅटो घेतलेले आहेत. आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये सार बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला इथे टोमॅटो घ्यायचे आहेत. जास्त पण पिकलेले किंवा जास्त कच्चे टोमॅटो घ्यायचे नाहीत. टोमॅटोचा हा देठाकडचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि याला असे कट देऊन घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण भरलं वांगं बनवताना वांग्याला कट देतो त्या पद्धतीने असे मी इथे टोमॅटोला कट देऊन घेते. यामुळे आपण जेव्हा टोमॅटो उकडणार तेव्हा त्याची सालं अगदी सहज निघून येतात. इथे बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्या पाण्यामध्ये हे टोमॅटो आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी याला उकळी काढून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटात आपले टोमॅटो शिजून तयार होतात. आपले टोमॅटो शिजतायत तोपर्यंत आपण यासाठी लागणारं वाटण बनवतोय. यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची टाकायची आहे. हिरव्या मिरचीऐवजी आपण लाल मिरचीसुद्धा वापरू शकतो. यानंतर यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि पाऊण चमचा लाल तिखट मी यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि एक छोटी वाटी कोथिंबीर मी बारीक कट करून घेतली होती तीसुद्धा यामध्ये टाकली आहे आणि याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून याचं आपण वाटण करून घेतलेलं आहे. इथे बाजूला आपले टोमॅटोसुद्धा शिजलेले आहेत. याची सालं आपोआप निघत आहेत, याचा अर्थ टोमॅटो आपले छान शिजले गेलेले आहेत. एका प्लेटमध्ये आपल्याला हे टोमॅटो काढून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर याच्यावरची सालं जी आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आपल्याला जर आता इथे सालं काढायची नसतील तर आपण हे मिक्सरमध्ये असंच वाटून घेऊन नंतरसुद्धा गाळून घेऊ शकतो, पण या पद्धतीने जर आधीच सालं काढली तर नंतर पटकन आपण सार बनवू शकतो. आता इथे राहिलेल्या सर्व टोमॅटोचे साल मी काढून घेतलेले आहे आणि याला चमच्याने थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. हे आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि याला छान वाटून घ्यायचं आहे. या टोमॅटोमध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. आपल्या टोमॅटोच्या सारला कलर छान यावा यासाठी इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे. हे सर्व टाकून याला आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने अगदी छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण यासाठी तडका तयार करून घेऊ. एका भांड्यामध्ये मी 2 ते 3 चमचे एवढे तेल टाकलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत आणि हे छान तडतडल्यानंतर यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत आणि कढीपत्ता टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पाव चमचा एवढं हिंग टाकायचं आहे. आता फोडणी आपली छान तयार झालेली आहे. यामध्ये आपल्याला आपण जे खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. इथे आपण हिरवी मिरची आणि लाल मिरची पावडर वापरली होती, याऐवजी आपण बेडगी मिरचीसुद्धा वापरू शकतो. आता हे वाटण आपल्याला यामध्ये छान शिजू द्यायचं आहे. याला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून याला मी अगदी 1-2 मिनिटांसाठी असं ठेवून दिलं होतं. आता हा मसाला छान शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात हे सार पातळ किंवा घट्ट हवं आहे तेवढ्या प्रमाणात आपण बनवायचं आहे. यासाठी आपल्याला कोमट पाणी करून घ्यायचं आहे. इथे मी कोमट पाणी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते यामध्ये टाकलेलं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी इथे आपल्याला कोमट पाणीच वापरायचं आहे. थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही, नाहीतर मग टोमॅटो सारची चव बदलू शकते. इथे आपण याला एकसारखं करून घ्यायचं आहे आणि मग यावेळी टेस्ट करून जर तिखट मीठ कमी असेल तर यावेळी आपण ॲडजस्ट करू शकतो. इथे मी या पद्धतीने असं पातळसर टोमॅटो सार बनवून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता मीठ टाकायचं आहे. इथे मी चवीनुसार अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि बारीक कट करून कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. जेव्हा कधी आपल्याला कमी भूक असते किंवा मग स्वयंपाक बनवायचा कंटाळा आलेला असतो त्यावेळी टोमॅटो सार आणि भात हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि घरच्या घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये तयार होणारी ही डिश आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीने टोमॅटो सार नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you.